नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनेलवर. खूप दिवस झाले आपलं चॅनेलवर आपल्या चॅनेलवर व्हिडिओ आला नाही. एक छोटासा प्रॉब्लेम झाला आहे, छोटासा ॲक्सिडेंट झाला होता, त्याच्यामुळं खूप दिवस झाले आपले आरीवर्कचे व्हिडिओ आलेले नाहीत. आणि माझ्या सर्व मैत्रिणींना मनापासून खरंच सॉरी. तुमच्यापर्यंत ही माहिती द्यायची होती, तुम्हाला सांगायचं होतं. आपल्या चॅनेलला असंच फॉलो करा, प्रेम करा. लवकरच तब्येत बरी झाली की आपले नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. आत्ता माझी तब्येत बरी आहे, पण लगेच व्हिडिओ नाही बनवू शकत. थोडासा डोक्याला मार लागला आहे, त्याच्यामुळे आपले व्हिडिओ नाही आलेले खूप दिवस झाले. आपल्या चॅनेलला प्रेम करत राहा, असंच आपले व्हिडिओ पहा. लवकरच नवीन सुरुवात नाही करणार आहे आपण, आहे हेच चॅनेल आपलं पुढे चालू राहणार आहे. फक्त थोडे दिवस आपले व्हिडिओ नाहीत येणार. थोडे थोडीशी तब्येत बरी झाली की परत आपले व्हिडिओ चालू होतील. Thank you so much. आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनेलला असंच प्रेम द्या.